नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपण भाग घेणार आहोत चव्वेचाळीसावा बिरह कौ अंग. दोहे घेणार आहोत एकोणचाळीस ते बेचाळीस. या विरहाची पराकाष्ठा झालेली आहे. प्रियतमाच्या दर्शनाशिवाय किंवा त्याच्या भेटीशिवाय हा कशानेही शांत होणे आता शक्य नाहीये. याचं क्षेत्र आणि स्वरूप हे व्यापकच आहे. केवळ शिष्यच नाही तर सद्गुरूसुद्धा या विरह व्यथेने पीडितच आहेत. आपण प्रथम एकोणचाळीसावा दोहा ऐकूया.
विरह जलाई मैं जलऊं, जलते जलहारी जाऊं. मो देख्या जलहारी जलै, संतो कहाँ बुझाऊं. विरह जलाई मैं जलऊं, जलते जलहारी जाऊं. मो देख्या जलहारी जलै, संतो कहाँ बुझाऊं.
कठीण शब्दांचे अर्थ. जलहारी, जलहारी म्हणजे जलाशय. दोह्याचा अर्थ ऐकूयात. विरहाने प्रदग्ध झालेला मी जेव्हा विरहाग्नी शांत करण्याकरता जलाशयाकडे जाईन तर मला मला पाहून तो जलाशय सुद्धा जळायला लागेल. हे संतांनो, हा विरहाग्नी शांत होणारा नाहीये. आता मला सांगा की मी हा विरहाग्नी कसा शांत करू? अग्नी जसा पाण्याने शांत होतो तसा शिष्याला जाळणारा विरहाग्नी सद्गुरूंच्याकडे गेल्यावर शांत होईल. पण शिष्याची तशी झालेली अवस्था पाहून गुरुच उद्दीपित होतात. अशी अवस्था आपल्याला रामकृष्णांचीही झालेली दिसते. अशा या विचित्र अवस्थेचं वर्णन करणं सुद्धा अशक्यच आहे. मराठी साखी ऐकूयात.
हा विरहाग्नी जाळी मज मी, जलाशयी जरी जाई. जलाशय ही जळू लागता, शांत कशाने होई. हा विरहाग्नी जाळे मज मी, जलाशयी जर जाई. जलाशय ही जळू लागता, शांत कशाने होई.
आता हा विरहाग्नी शांत करण्याचा कोणताही उपाय दृष्टीपथात येतच नाही. मग कबीर चाळीसाव्या दोह्यात काय सांगतायत ते ऐकूया.
परबती परबती मैं फिर्या नैन गवाए रोई, सो बूटी पाऊ नहीं जाते जीवन होई. परबती परबती मैं फिर्या नैन गवाए रोई, सो बूटी पाऊ नहीं जाते जीवन होई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. परबती, परबती म्हणजे पर्वतावर, बुटी, बुटी म्हणजे औषध, जडीबुटी औषध. अर्थ ऐकूयात दोह्याचा. मी प्रत्येक पर्वतावर फिरलो, प्रियाच्या वियोगात रडून रडून डोळे गमावले, पण संजीवनी बुटी काही मला मिळाली नाही. कबीर इथे सांगतात की या विरहाग्नीत मी पोळून निघत आहे. रडून रडून डोळे माझे गेलेत, पण प्रियतमाची भेट काही झाली नाही. हनुमंतांनी हिमालयावरील संजीवनी मुळी आणून लक्ष्मणाला जीवदान दिलं होतं. म्हणून अशी काही एखादी जडीबुटी मिळतीये का ते पाहण्यासाठी मी पर्वतावर शोधत राहिलो. अशी काही जडीबुटी मिळेल, माझे गेलेले डोळे परत येतील अशी आशा मला होती. पण ते फिरणंसुद्धा व्यर्थच ठरलं, कारण कारण अशी संजीवनी बुटी मला काही मिळालीच नाही. शिष्य ब्रह्माच्या प्राप्तीकरता झगडत असतो, नाना साधनं करतो. हे जणू पर्वतावर जडीबुटी शोधत फिरण्यासारखंच आहे. कबीर म्हणतात की ही विरहाची अंतिम सीमा गाठली तरीही मला माझा स्वामी भेटला नाही, म्हणजेच मला ब्रह्मप्राप्तीही झाली नाही. आता आपण मराठी साखी ऐकूया.
गिरी गिरी फिरलो नेत्र ही गेले विरहा मध्ये रडून, तीही मिळेना बुटी जी मजसे देईल संजीवन. गिरी गिरी फिरलो नेत्र ही गेले विरहा मध्ये रडून, तीही मिळेना बुटी जी मजसे देईल संजीवन.
परमेश्वर प्राप्तीसाठी कबीर सर्व सुखांचा त्याग देखील करण्यास सिद्ध झालेले आहे. दोहा ऐकूयात एक्केचाळीसावा.
फाडी फुटोला ध्वज करऊ काम लडी पहिराऊ, जिही जिही भेषा हरी मिले सोई भेष कराऊ.
फाडी फुटोला धज करऊ काम लढे पहिराऊ. जिही जिही भेषा हरी मिले सोई भेष कराऊ.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. फुटोला, फुटोला म्हणजे रेशमी वस्त्र. धज तुकडे तुकडे, कामलडी कांबळ, भेषा वेश. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मी रेशमी कपडे फेकून चिंध्याड्या करून एक वेळ कांबळ सुद्धा धारण करीन. जो वेश धारण केल्यामुळे प्रभूची प्राप्ती होईल तो वेश धारण करण्यास मी तयार आहे. रेशमी वस्त्र भोगाचं परिचायक आहे. कबीर सांगतात की प्रभू प्राप्ती होणार असेल तर आपण भोगाचा त्याग करण्यासही तयार आहोत. मराठी साखी ऐकूयात.
रेशमी वस्त्रे टाकून करू का धारण मी कांबळी. ज्या वेशाने हरी मिळे मज तोच करीन मी जवळी. रेशमी वस्त्रे टाकून करू का धारण मी कांबळी. ज्या वेशाने हरी मिळे मज तोच करीन मी जवळी.
पुढच्या दोह्यात कबीर सांगतायत की विरह वेदनेमुळे आपली कशी अवस्था झाली आहे. ऐकूयात दोहा बेचाळीसावा.
नैन हमारे जली गए छिन छिन लोडे तुझ. ना तू मिले ना मैं खुशी ऐसी वेदन मुझ. नैन हमारे जली गए छिन छिन लोडे तुझ. ना तू मिले ना मैं खुशी ऐसी वेदन मुझ.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. लोडई, लोडई म्हणजे प्रतीक्षेत. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे प्रभू, विरहाने रडून रडून माझे डोळे गेले. प्रत्येक क्षण तुला शोधण्यात गेलाय, पण तुमची भेट काही होत नाही आणि मला आनंदही मिळत नाहीये. मी विरह वेदनेने पीडितच आहे. साधकाची विरह व्यथा कशी असली पाहिजे तेच या दोह्यातून कबीर व्यक्त करतायत. प्रत्येक क्षण भगवंतांच्या दर्शनाशिवाय फुकट गेला असं वाटलं पाहिजे. कबीर सांगतात की माझा प्रत्येक क्षण विरह व्यथेत व्यतीत होत आहे. रामाची भेट झाल्याशिवाय माझ्या मनाला खरं समाधान प्राप्त होणारच नाही. त्यांचं सुख केवळ रामभेटीतच सामावलेलं आहे. मराठी साखी ऐकूयात.
रडून गेले जळून डोळे रामा प्रतीक्षेत. ना तू मिळता सुख ही मजसी वाटे नारे कशात. रडून गेले जळून डोळे रामा प्रतीक्षेत. ना तू मिळता सुख ही मजसी वाटे नारे कशात.
ह्या मराठी साखीबरोबरच आपण आपला चव्वेचाळीसावा भाग संपवणार आहोत.